बीड जिल्हा कारागृह अधीक्षक बक्सार मुलानी यांची बदली, तर दबंग अधिकारी रामराजे चांदणे यांची बीड जिल्हा कारागृह अधीक्षकपदी नियुक्ती. रत्नागिरी कारागृहाचे अधीक्षक म्हणून कार्यरत असलेले रामराजे चांदणे यांची बदली आता बीड जिल्हा कारागृह अधीक्षकपदी करण्यात आली आहे. तर बीड जिल्हा कारागृहातील अधीक्षक बक्सार मुलानी यांची लातूर येथे बदली करण्यात आली आहे. बक्सार मुलानी यांच्यावरती मागील काही दिवसापासून वाल्मिक कराड याला व्ही I P treatment दिल्याचे आरोप होते, त्यामुळे त्यांची ही बदली करण्यात आली आहे आणि कारागृहाची परिस्थिती दिवसेंदिवस हाताबाहेर जात असल्यामुळे शासनाने हे ठोस पाऊल उचलले आहे. या अगोदर रामराजे चांदणे हे नाशिक, नागपूर आणि नांदेड येथील मोठमोठ्या आरोपींना त्यांनी हाताळलेले आहे. ते आता रत्नागिरी येथील जिल्हा कारागृहात अधीक्षक म्हणून कार्यरत होते आणि त्यांनी अनेक गंभीर गुन्ह्यातील आरोपींना देखील कडक पण कायदेशीर पद्धतीनं हाताळले आहे. त्यामुळे ते एक दबंग अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांच्या अनुभवसंपन्न आणि शिस्तबद्ध कार्यशैलीमुळे शासनाने त्यांच्यावर ही महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. बीडसारख्या संवेदनशील कारागृहात शिस्त आणि नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी रामराजे चांदणे यांचा दबंगगिरी आणि अनुभव निश्चितच उपयुक्त ठरणार आहे, असा विश्वास देखील व्यक्त केला जातोय.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Rajkiya Katta यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.